राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे नेहमीच युवकांना पाठबळ देतात त्यामुळे त्यांच्या पुरोगामी महाराष्ट्राच्या विचारधारेवर चालण्याचा निर्णय मी घेतला आहे अशी भूमिका हडपसरमधील युवा नेते कुमार तुपे यांनी आज पत्रकार परिषदेत स्पष्ट केली कुमार तुपे यांनी काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश केला आहे त्यानंतर आज आयोजित पत्रकार परिषदेत त्यांनी आपली भूमिका आणि पुढील वाटचाल स्पष्ट केली आहे तसेच यावेळी त्यांनी हडपसर मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर उभे असलेल्या प्रशांत जगताप यांना आपला पाठिंबा जाहीर कुमार तुपे म्हणाले शरद पवार पाठबळ देण्याचे काम करत असतात त्यामुळे मी त्यांच्या सोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे आगामी काळात मी पुणे महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक असून त्या दृष्टीने माझे प्रयत्न सुरू आहेत पक्षप्रवेश करताना शरद पवार यांचा आशीर्वादच माझ्यासाठी सर्व सर्व आहे पुढे ते म्हणाले आज मी जो काही आहे तो माझ्या मित्र परिवारांमुळेच त्यांच्या सहमतीनेच मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षात प्रवेश केला आहे यापूर्वी स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीप आबा तुपे आणि आता माझ्या मार्फत एक तरुण चेहरा पक्षाला मिळत आहे त्याचा या निवडणुकीत निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाला व पक्षाच्या उमेदवाराला उपयोग होईल याची मला खात्री आहे हडपसर मतदारसंघात अनेक युवक सहकारी आहेत ज्या आमच्या जा पाठीशी उभे आहेत त्यांना पाठबळ देण्याचा हडपसर परिसरातील नागरिकांच्या ट्रॅफिकची समस्या पाण्याची समस्या आणि वीज पुरवठ्याच्या समस्येचे निवारण करण्याचा आमचा सा मानस आहे हडपसर मतदारसंघात आज आय टी कंपन्या असल्या तरी ट्रॅफिकची मोठी समस्या आहे आजही हडपसर परिसरात वाहतूक कोंडीची आणि पाण्याची मोठी समस्या जाणवते मात्र येत्या काळात महाविकास आघाडीच्या नेत्यामार्फत या समस्या सोडवण्यासाठी पाठपुरावा करू असेही तुपे यांनी सांगितले मी हडपसर विधानसभा मतदारसंघातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो की महाविकास आघाडीचे सन्माननीय नेते आदरणीय ने पवार साहेब आदरणीय राहुलजी गांधी आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी नेलेले पक्षाचे श्री प्रशांत सुदांत जगताप यांना दोन नंबर घालतात बटनावरील बटन आपण दाबून तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यसमोर आपलं बहुमत मत द्यावं आणि त्यांना मोठ्या मत निवडून द्यावं एवढेच मी आपल्याला आपल्या माध्यमातून जाहीर सर्व नागरिकांना विनंती करतो